शिवेंद्र राजे देखील विखेंसोबतच आहेत. ही संपूर्ण समिती आता जरांगेंच्या भेटीसाठी आझाद मैदानात दाखल झाली आहे. अजूनही मुंबईत आहेत. हायकोर्टाच्या निर्देशानंतर देखील आंदोलकांनी मुंबई सोडलेली नाही. 3 वाजून बराच वेळ झालाय.
आझाद मैदानावरील Manoj Jarange Patil यांच्या उपस्थित स्थळी शिष्टमंडळ दाखल झालेलं आहे आणि आता हे शिष्टमंडळ व्यासपीठावर पोहोचत आहे.
साधारणतः
शिष्टमंडळामध्ये Radhakrishna Vikhe Patil यांच्या नेतृत्वाखाली इतर सदस्य आलेले आहेत आणि ते आता Manoj Jarange Patil यांच्याशी चर्चा करणार आहेत. सोबत मंत्री कोकाटे, Manikrao Kokate आहेत व्यासपीठावर. त्यानंतर Shivendraraje Bhosale. पुढे जा, पुढे जा, पुढे एक पुढे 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 पुढे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शिवेंद्र राजे देखील विखेंसोबतच आहेत. ही संपूर्ण समिती आता जरांगेंच्या भेटीसाठी आझाद मैदानात दाखल झाली आहे. अजूनही मुंबईत आहेत. हायकोर्टाच्या निर्देशानंतर देखील आंदोलकांनी मुंबई सोडलेली नाही. 3 वाजून बराच वेळ झालाय.
आझाद मैदानावरील Manoj Jarange Patil यांच्या उपस्थित स्थळी शिष्टमंडळ दाखल झालेलं आहे आणि आता हे शिष्टमंडळ व्यासपीठावर पोहोचत आहे.
साधारणतः.
शिष्टमंडळामध्ये Radhakrishna Vikhe Patil यांच्या नेतृत्वाखाली इतर सदस्य आलेले आहेत आणि ते आता Manoj Jarange Patil यांच्याशी चर्चा करणार आहेत. सोबत मंत्री कोकाटे, Manikrao Kokate आहेत व्यासपीठावर. त्यानंतर Shivendraraje Bhosale. पुढे जा, पुढे जा, पुढे एक पुढे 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 पुढे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.